सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मनःपूर्वक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर अल्पसा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न या भीमगीताच्या माध्यमातून केलेला आहे. हे गीत किशोर दुताडमल. सर्वांनी गीत ऐका, आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मनःपूर्वक धन्यवाद. सप्रेम जय भीम. जनता न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि शेअर.
जगात ज्यांचं गाजतया नाव, ज्यांनी रोवलाय मानाचा तुरा. जगात ज्यांचं गाजतया नाव, ज्यांनी रोवलाय मानाचा तुरा. महूच्या मातीत भीमाई पोटी आला जन्मास कोहिनूर हिरा. महूच्या मातीत भीमाई पोटी आला जन्मास कोहिनूर हिरा. नमस्कार, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हे गायलेलं गीत माझ्या वडिलांच्या आवाजामध्ये रेकॉर्ड केलेलं आहे आणि ते किशोर धुताडमल ऑफिशियल या चॅनलवरती येणार आहे. तर हे गीत आवडल्यास सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मनपूर्वक धन्यवाद.